तिथून दिसत आहे आबाळ कसलं आलेलं आहे, म्हणजे का नाही गच्च भरलेला आहे. पाऊस एवढा मोठा येणार आहे ना, प्रचंड मोठा पाऊस येणार आहे. काळं निळं आबाळ झालेला आहे आणि संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर पाहू शकतात कसलं आबाळ आलेलं आहे, पाऊस फार जोरात येणार. तर मुरमुऱ्याच्या चिवड्यासाठी जे साहित्य लागते ना ते मी काढून घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजणार आहोत. तर शेंगदाणे असे छान भाजून घेणार आहोत. आणि मी सांगते साहित्य मी काय काय घेतलं आहे. हे आहे मुरमुरा, मुरमुरा मस्त व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. आणि बाहेर असं वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि मी चिवडा करत आहे. तर हे आहेत मके मका पोहे, हे आहेत का नाही कढीपत्ता, ही चिवडा मसाला, हे डाळवं, हे हिरव्या मिरच्या आणि ही हळद आहे, हे मीठ आहे, इथं लिंबू सत्व आणि थोडीशी साखर अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, हे शेंगदाणे असे मस्त भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले थोडेफार भाजलेले आहेत शेंगदाणे. तर आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि तेलात भाजणार आहोत. असा मस्त पाऊस चालू झालेला आहे, तुम्हाला दिसते माहीत नाही. आणि आता इकडं आपण तेल टाकलेलं आहोत आणि तेलामध्ये का नाही जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत का ते टाकणार आहे मी. गरम होऊ द्या तेल थोडंसं. तेलात शेंगदाणे भाजले का पटकन का नाही लाल होऊन निघतात, म्हणजे छान भाजले जातात. आणि नंतर आपण सगळं साहित्य टाकणार आहोत. काय झालं याला? तर आपले मका पोहे तळून झालेले आहेत. आता आपण टाकणार आहोत डाळवं. पाऊस भरपूर येत आहे, तर आपण डाळवं टाकून घेऊयात. तर लाईट आलेली आहे आणि आता काय काय झालं, मका पोहे, शेंगदाणे आणि डाळवं तळून झालेलं आहे. आता आपण टाकणार आहोत मिरच्या. त्यासाठी गॅस चालू करूयात. मध्ये मध्ये मी बंद करायला गॅस, कारण का मोबाईल पण पकडायचा आणि चिवडा पण करायचा. ह्या दोन्हीचे चालू आहेत माझे स्टंट.
तर अशा प्रकारे मिरची आपली मस्त तळून झालेली आहे आणि आपण आता याला काढून घेऊयात. आणि पुन्हा एकदा लाईट गेलेली आहे आणि आता आपण मस्त हे टाकून ठेवूयात. गच्च पकड मोबाईलला. तर मिरच्या वगैरे झालेल्या आहेत. आता ह्याची मस्त फोडणी देऊयात. तर ह्याच्यात जिरे घेतलेले आहेत मी थोडे आणि आता आपण जिरे टाकून देऊ. जिरे आणि मोहरी थोडीशी चांगली फुलू द्यायची. जिरे आणि मोहरी आपली मस्त फुलत आहे आणि आपण आता ह्याच्यात मेन टाकणार आहे तो म्हणजे कढीपत्ता भरपूर असा. जिरे तड मोहरी तडत करायला आहे, जिरे फुलले आहेत चांगले. कढीपत्ता मस्त असा कढीपत्ता टाकलेला आहे. त्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा कढीपत्त्याला छान. लाईटमध्येच गेलेले आहेत. हां, आपला आवाज येईपर्यंत कढीपत्ता मस्त तळलेला आहे. आता आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत हळद, मीठ, लिंबू सत्व आणि साखर आणि चिवडा मसाला नष्ट. आणि ह्याला छान असं हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस असा छान बंद झालेला आहे आणि हे पण मिश्रण छान इकडचे हे मसाला ह्याच्यात टाकून घ्यायचा असा. मसाला असा टाकलेला आहे, हलवून घ्यायचा छान.
अशा प्रकारे झालेला आहे आपला चिवडा.
सगळ्यात जास्त बापा भिंतीला भिंत आहे ना.
हो, बरोबर आहे.
भिंत नसली तरी त्यांचा सहवास आहे.
दिवस रात्र कधी यायला नंतर इकडे.
सगळ्या घरात फिरत असेल तुमच्या,
बाई, बाथरूम मध्ये सगळीकडे, मागे गॅलरीत.
म्हणून तर तुझी तब्येत लवकर उतरली का नाही?
जेवू देत नाही ग, मस्तच जेवू देत नाही.
फ्रीज मध्ये ठेवावं लागते का बघ.
ए म्हणून ती मराठीच म्हण ना, तुझं गाणं बर्थडेचं म्हण ना.
त्याला काहीच कळत त्याला काहीच कळत काय करायचं.
पाहायला सगळे.
आता माझी सटकली करून दाखव बरं.
वा रे वा.
आता माझी सटकली करा रुद्र.
लोक म्हणते लोक म्हणते कुठे नाही की बाई म्हणते
इकडे बघ, इकडे बघ.
आता माझी सटकली, आता माझी
अशा अवतारात. गाणं बंद केलं. बरं. टेम्पो घेऊन येऊ का?
हे बघा बर्थडे गर्ल, बर्थडे वुमन आहे, गर्ल नाही ना.
सगळं वाजवू शकते, सगळं करू शकते. बरं
आपलं इंग्लिश चुकते.
उचलायला लागते ना.
हा?
हा, उचलायला लागते.
तबला वाजवायची काकू पण काकू सगळं करू शकते.
झालं का जेवण?
काय करायचं काकू सांग फक्त. हा वाजव तबला.
हो.
वाजवा.
तू वाजव.
नाही लावले होते काल मी.
त्याला किती छान वाटायले पण सगळे आहेत म्हणून, आहे का नाही?
त्याला काहीतरी वेगळंच वाटायला.
करमायला मस्त लहान लेकरांना. हा लेकरांना, लहान लेकरांना असं छान वाटतंय.
बघ तोही वाजवायला आहे का?
होणार नाही केलं तर.
तुटायचा त्यांचा.
जाऊ दे.
लेकरांना काय येतच.
बाय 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 बाय. गाणे आहे त्याचे वरून.
हा.
लाजते खूप, लाजते.
हा हा
त्याचा आवाजही पक्काच्या मोठा आहे, छोटा आवाज नाही त्याचा.
हा.